नमस्कार मंडळी, मी दीपाली आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. तर आज होता आमच्या गावदेवीचा महालक्ष्मी मातेचा भंडारा आणि आम्ही चोळी पातळही करतो ह्या देवीला आणि नैवेद्यही दाखवतो. तर मंदिरात आलो तर मंदिरात हे पहा किती मोठी गर्दी. ह्या गर्दीतून मंदिरापर्यंत पोचायचं कसं? तर मी आणि मम्मीने फोटो काढून घेतला आणि मी आणि काकीनेही फोटो काढून घेतला आणि त्याच्यानंतर गर्दीतून पोचलो फायनली गाभाऱ्यात. तर गाभाऱ्यात खूप गर्दी होती म्हणून व्यवस्थित शूट नाही घेता आलं, तरी पण जमेल असं शूट घेतलं मी. हे पहा देवीचा आमच्या मुखवटा आज कसा तयार केलेला आहे सांगा मला कमेंट करून. आणि त्यानंतर ना दत्त महाराजांचंही दर्शन घेतलं आणि शेजारीचं महादेवाचे पिंडही आहे आणि नंदी आहे, त्यांचंही दर्शन घेतलं. ही महादेवाची पिंड आणि त्याच्या शेजारी गणपतीची मूर्ती आहे, त्यांचंही दर्शन घेतलं. आणि हे पहा आमच्या मंदिराचं किती छान डेकोरेशन केलं जातं आणि ते दरवर्षीच खूप छान असतं आणि एकाच मंदिरात 2-3 मूर्ती असल्यामुळे सगळीकडे डेकोरेशन करावं लागतं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल सबस्क्राईब करा.